नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आता बऱ्याच आपणाला कमेंट आलेले आहेत. काही लोक कमेंट अशी करतात की RTO ज्या वेळेला आपल्या वेळेत काम करत नाही किंवा काही जर RTOच्या विषयी तक्रार करायची म्हणलं तर ऑनलाईननं तक्रार कशी करायची आणि कुठं करायची. तर जर तुम्हाला ऑफलाईननं म्हणजे लिखित जर तुम्हाला पत्र तुमची तक्रार जर पाठवायची असेल तर तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पोस्टानं पाठवू शकता. जर तुम्ही त्या RTO अधिकाऱ्यांना तक्रार केली, समजा एखादा मी RTOचं उदाहरणच तुम्हाला देतो नावच घेऊन, समजा विरार RTOमध्ये तुमचं काम केलं नाही आणि तुम्ही जर त्या विरार RTOकडे पोस्टानं तक्रार केली तर ते दखल घेणार नाहीत, कारण ते पत्र कुठं जाईल ते तुम्हालाच कळणार नाही, कारण तो लपडाच तिथं असतो, तक्रारच तिथं असतात आणि इथे एक मोठी साखळी असते. तर समजा मग तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पोस्टानं तुम्ही तक्रार पाठवू शकता, मुख्यमंत्र्यांना पाठवू शकता, उपमुख्यमंत्र्यांना पाठवू शकता, सचिवांना पाठवू शकता आणि मुख्य सचिवांना पाठवू शकता. आता महाराष्ट्राला एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आहेत, मुख्य सचिव एक असतात, परिवहन सचिव हे असतात. म्हणजे हे यांची जी व्यवस्था आहे ती मंत्रालयात असते. आणि जर पोस्टानं पाठवायचं म्हणलं, समजा तुम्ही मुख्यमंत्र्यांना ती तक्रार पाठवणार आहे, लिखित तक्रार, तुमचा काय जो अर्ज असेल ते मुख्यमंत्र्यांचं नाव लिहायचं, समजा माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब, मुख्यमंत्री, मंत्रालय, मुंबई, एवढं जरी तुम्ही पत्र पाठवलं, लकोटा पाठवला तरी तो मंत्रालयात पोचणार, तिथं तुमची नोंद होते आणि तुम्हाला एक पत्र पाठवल्यानंतर 14, 15, 20 दिवसात तुमच्या मोबाईलला मेसेज येणार. म्हणजे मुख्यमंत्री कार्यालयाला ते पत्र बसलं की ते स्कॅनिंग केलं जातं आणि ऑनलाईनला पत्र जातं, हे प्रत्येकाने लक्षात ठेवायचं. तसंच तुम्ही उपमुख्यमंत्री समजा अजित पवार साहेब किंवा देवेंद्र फडणवीस साहेब किंवा महाराष्ट्राचे मुख्य सचिव हे मंत्रालयातच असतात. आणखीन परिवहन सचिव हे सचिव दर्जाचे अधिकारी हे मंत्रालयात असतात आणि मंत्रालयाचा साधा सोपा पत्ता आहे, ते पत्र तिथं पोचतं. फक्त तुम्ही नाव टाकायचं आहे, त्यांच्या विंडोला, डेस्कला, त्या विभागाच्या ते पत्र जातात. साधं सोपं. म्हणजे माननीय उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार साहेब, मंत्रालय, मुंबई नंबर 1, बस एवढं तुम्ही टाकलं की ते पत्र तिथं त्यांना पोचतं. मग तुम्ही तिथनं पोस्टेज करायचं, तुमचा पोस्टाला काय 20-25 रुपये खर्च येईल. ही तुमची लिखित तक्रार झाली. तुमची तक्रार लेखी गेली. मग तक्रार लिहिताना तुमचा नाव, तुमचा पूर्ण पत्ता आणि तुमचा मोबाईल नंबर, संपर्क नंबर हा टाकायचा. म्हणजे तो तुम्हाला मोबाईलद्वारे मेसेज येतो, तुमचं पत्र इकडे इकडे गेलं आहे, मुख्यमंत्री कार्यालयातून रिमार्क मारून हे पत्र परिवहन सचिवांच्याकडे गेलं आहे, सचिवांच्याकडून आयुक्तांच्याकडे गेलं आहे आणि मग आयुक्त काय त्याच्यावरती निर्णय घेतात, ते पत्र पाठवतात आणि त्याची कॉपी तुम्हाला येते आणि मग ती फॉलो करायची कारवाई होते. पोस्टानं जरी पत्र गेलं त्याच्या सर्व नोंदी होतात, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. आता बऱ्याच आपल्या व्हिडिओच्या खाली मोचवाला मोकाशी यूट्यूबच्या RTOची तक्रार कशी करायची, तुम्ही ह्या पद्धतीनं ही तक्रार करू शकता. प्रश्न दुसरी, ऑनलाईननं तक्रार. आता संपूर्ण डिजिटल प्रोग्राम चालला आहे, ऑनलाईन चालली आहे, तर तुम्ही मेल करू शकता. म्हणजे त्या मेलमध्ये तुमचं काय विषय काय आहे, तक्रार कसली आहे, तुमचा नाव, पत्ता हे तुम्ही मेलनं करू शकता. मुख्यमंत्र्यांना मेल करू शकता, उपमुख्यमंत्र्यांना करू शकता, परिवहन सचिवांना करू शकता, आयुक्तांना करू शकता, मुख्य सचिवांना करू शकता. म्हणजे ह्या वरिष्ठांच्याकडे जर ह्या तक्रारी गेल्या तरच कारवाई होते. पण तुम्ही त्याच RTO कार्यालयाच्या विषयी त्याच कार्यालयात तक्रार गेला, मेल जरी तुम्ही पाठवला तर काही नाही. आता काही लोक म्हणतात ह्यांचे मेल नंबर आपल्याला कसे मिळायचे? शासनाच्या सर्व विभागाचे मेल ID क्रमांक तुम्हाला मिळतात, कार्यालयाचे पत्ते मिळतात. जरी तुम्ही गुगलवर सर्च केलं असा तरी तुम्हाला प्रत्येक कार्यालयाचा पत्ता हा तुम्हाला गुगलवरून मिळतो आणि मेल नंबरसुद्धा असतात, त्यांचे हेल्पलाईन नंबर असतात, व्हॉट्सअप नंबर असतात, त्याच्यावरून तुम्हाला ह्या तक्रारी, डिजिटल तक्रारी ह्या करायच्या असतात. मग कुठल्याही विभागाच्या असू द्या, मी या मंत्रालयाच्या तक्रारी असं म्हणत नाही. समजा एखाद्या जिल्हाधिकाऱ्याला तुम्हाला कुठली तक्रार करायची असेल मेलद्वारे तुम्ही करू शकता. तुम्ही गुगल सर्च केलं तर सर्व म्हणजे जिल्हा पोलीस प्रमुखांच्या कार्यालयाचा पत्ता, मेल हे सर्व तुम्हाला भेटतं. त्यांचे टोल फ्री नंबर भेटतात. अगदी मुख्यमंत्र्यासुद्धा मेल ID, त्यांच्या कार्यालयाचा मेल ID भेटणार, परिवहन आयुक्तांचा भेटणार. म्हणजे शासनाचे जेवढे विभाग आहेत, कार्यालयाचे पत्ते, कार्यालयाचे नंबर, अधिकाऱ्यांची नावं, त्यांची पदं हे सुद्धा तुम्हाला गुगलवरून भेटतं. त्याच्यामुळं तक्रार कशी करायची हा आता, आणि ह्या तक्रारी जर तुम्ही मेल वगैरे जर करायचे म्हणलं तर तुम्ही मोबाईलवरनं तुमचे करा, म्हणजे तुम्हाला पोस्टेज खर्चही नाही.
तर त्या तक्रारींची दखल घेतली जाते. मग तुम्हाला आता आपण सारखं RTOच्याबद्दलच विषय हाताळतो, तर तुमचं समजा वेळेत काम करत नसतील, RTO अधिकारी वेळेत कामावर हजर होत नसतील, समजा तुम्हाला 2-4 चकरा लावत असतील, 48 घंट्याच्या आत तुमचं वाहन पासिंग झालं की फिटनेस त्यांनी ऑनलाईनला जोडायचं आहे. जर तुमचं 8-8 दिवस 10-10 दिवस जर फिटनेस जोडत नसतील, आता तुमच्या गाडीवर काय गुन्हा वगैरे असेल तर ते फिटनेस जोडलं जात नाही. फिटनेस जोडताना तिथं एरर येतो, म्हणजे तुम्हाला ती तक्रार मिटवल्यानंतर जोडतं. परंतु तुमची काही तक्रार नाही किंवा काही नाही आणि तुमची पिळवणूक केली जाते, तुमची आज गाडी पास झाली की 48 तासात जर ते तुमचं फिटनेस नाही जोडलं, तुम्ही मेलद्वारे तक्रार करा किंवा बाय पोस्ट तुम्ही एक साधा, मग त्या पोस्टानं तुम्हाला पोस्टाचं तिकीट लागणार पत्र पाठवायला, तुम्हाला पत्र लिहावं लागणार, मग तुम्ही टायपिंग करू शकता अथवा हँडरायटिंगनं तुम्ही ती तक्रार तुमची करू शकता. पण तक्रार करताना त्याच्यावरती तुमचा पूर्ण पत्ता की जेणेकरून तुम्हाला ती पोच मिळेल आणि तुमचा मोबाईल नंबर हे मात्र त्या तक्रारीत तुम्हाला हे करायचं. ज्यावेळी तुम्ही मेल करता तर तो तुमचा मेल पत्ता, तुमच्या मेलचा पत्ता की जर त्यांनी तुम्हाला उत्तर पाठवायचं म्हणलं, तुम्हाला मेल करायची म्हणलं तर तुमचा मेल ID हा तुम्हाला द्यावा लागणार आहे. तर तुम्हाला ते मेल करतील, तुमचा मोबाईल नंबर त्यात हवा आहे, मोबाईलनं मेसेज येतो. तर तक्रारी करायलासुद्धा आता शिकलं पाहिजे. तुम्ही रायटिंगमध्ये तक्रारी करू शकता मॅन्युअल पद्धतीनं अथवा ऑनलाईनद्वारे तुम्ही अशा तक्रारी करू शकता. ह्याच्यात काय कोणी भ्यायची काहीही गरज नाही. तक्रारी घेणारा विभाग आहे, चौकशी होते आणि जर वरिष्ठच्या ठिकाणी जर तुमच्या तक्रारी गेल्या तर निश्चित त्या तक्रारीमुळं तुमचं काम सुलभ जलद गतीनं तुमच्या तक्रारीचं निवारण होतं, आणखीन मग तुम्हाला तुमचं काम करायला गती येते. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. प्रत्येकजण म्हणतात तक्रार करायची नाही, तक्रार जोपर्यंत आपण तक्रार करत नाही तोपर्यंत शासनाचे अधिकारी कुठल्याही विभागाचे, RTOचं तर सोडा, ते भ्रष्टच आहेत, पैसेच खातात, पैसे खाण्यासाठी ते वाटेल ते करतात. आणि तुम्ही म्हणतील RTOच्या तक्रारी का जात नाहीत? ही एक साखळी आहे. तक्रार कोण करणार आहे? ते गुरु लोक तुमच्याकडून आमच्याकडून पैसे घेतात आणि त्या साहेबांना देतात. ते काय साहेबाची तक्रार करणार आहे? साहेब त्यांना सलाम मारतात. ज्या गुरुच्या हातात 20-25 पेपर दिसतात, साहेबच त्याला सलाम मारतो, हसी मजाक करतो. कारण माल मिळत असतो ना, संध्याकाळी जाताना माल मिळत असतो, किती सह्या केल्या काय केल्या, त्याच्यामुळे त्यांचा तक्रार करायचा काय प्रश्नच येत नाही. उलट आपल्याकडून पैसे काढण्यासाठी ते सांगतात हे असं झालं आहे तसं झालं आहे, साहेब लय कडक आहे, लय पेपर तपासतोय आणि साहेब नाहीच म्हणतोय, म्हणजे पुन्हा 200-400 रुपये काढायला रिकामं. ही वस्तुस्थिती आहे. हे वस्तुस्थितीसुद्धा स्वीकारली पाहिजे आणि त्याच्यातूनच मार्ग काढायचा आणि स्वतःची कामं ही स्वतः करायची आहेत. आता तुमचं पेपरलेस सेवेनंतर RTOला न जाता तुमचं पेपरलेस सेवेनं लायसन नूतनीकरण होतं, दुय्यम प्रत होतं, म्हणजे संपूर्ण जवळजवळ 116 112 सेवा तर आता तुमच्या ऑनलाईनलाच झालेल्या आहेत, पेपरच द्यायचे नाहीत. पण ह्यांना पेपर कशासाठी लागतात? आणा पेपर, आणा पेपर, द्या पैसे, आणा पेपर, आणा पेपर, द्या पेपर, हे एक चालू असतात. पण प्रत्येकानं आता तक्रार करा. तक्रार केली की ही शासन यंत्रणा निश्चित सुधरेल. आता तक्रार करण्याचा सुद्धा तुम्हाला प्रकार सांगितलेले आहेत, तुम्ही करू शकता, घाबरायचं नाही. तक्रार केली की तुम्हाला काय सगळी जनता काय म्हणते, तक्रार केली की लय साहेब खडूस आहे, माझं कामच करणार नाही. पण तुमच्या तक्रारीत एवढा दम आहे की त्या अधिकाऱ्याची नोकरी जाईल, त्याच्या पाठीमागं लोचा लागेल. आणि लोचा लावणं जोपर्यंत गोरगरीब ह्यांच्याकडे तक्रारी करून ह्यांच्या पाठीमागं चौकशीचा ससेमिरा लावत नाहीत तोपर्यंत हे असंच चालणार. ज्या वेळेला तक्रारी ह्यांच्या जातील वरती आणि लोक तक्रारी करायला सुरू करतील त्यावेळी हे अधिकारी दबाव तंत्रात राहतील जनतेच्या. नाहीतर मग तो गुरु सांगतोय त्याच पद्धतीने करायचं. काय गुरु सांगतो? गुरु काय सांगतो? आणि पेपर असे तसे नाही आलास तर चालेल, मी करतो, साहेबांचे माझे चांगले संबंध आहेत, माझे लय वट आहे. कसली वट? पैसा फेको तमाशा देखो. पैसे दिले साहेब काय करतोय? ह्याही गोष्टी प्रत्येकानं लक्षात ठेवायला पाहिजेत. तर बऱ्याचशा जणांच्या कमेंट होते आपणाला वेळोवेळी आलेले, आणि काय मला लोक कुठे भेटतील त्या टायमालासुद्धा म्हणायचे. पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तक्रार कशी करायची हे तुम्हाला आता सांगितलं आहे. मॅन्युअल पद्धतीनं तुम्ही हे करू शकता. मंत्रालयाचा पत्ता हा तोच असतो. कुठून जरी महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून जरी पत्र पाठवलं, मुख्यमंत्री मंत्रालय मुंबई एवढं जरी टाकलं तरी चालेल. आता परिवहन आयुक्तांचा जर तुम्हाला पत्ता जर सांगायचं म्हणलं, तुम्हाला पत्र पाठवायचं म्हणलं, लेखी तक्रार, परिवहन आयुक्त महाराष्ट्र राज्य, MTNL building, Mumbai fort, बस एवढं जरी तुम्ही टाकलं तर झालं. MTNLच्या 5व्या आणि 7व्या माळ्यावरती फोर्टला परिवहन आयुक्तांचं कार्यालय आहे. भविष्यात त्यांना जागा मिळणार आहे, मिळेल. त्यानंतर त्यांचं स्वतंत्र कार्यालय होईल परिवहन विभागाचं, त्यावेळेला तो पत्ता बदलेल. पण आत्ता सध्या MTNL 5वा माळा 7वा माळा एवढं लिहा. MTNLच्या पत्त्यावर लिहिलं की मुंबई फोर्ट, परिवहन आयुक्त तिथं असतात. म्हणजे मॅन्युअल पद्धतीनं तुम्ही जरी हे पत्र पाठवलं असा तरी तुम्हाला ते जाणार, किंवा परिवहन आयुक्तांना मेल करू शकता परिवहन विभागाला, असं काही नाही. आणि जर तुम्हाला त्यांचे मेल IDच हवे असतील, गुगलवरून तुम्ही सर्च केला की सर्व कार्यालयांचे मेल ID मिळतात, टोल फ्री नंबर मिळतात, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला मिळत असतात. तर तक्रार अशा पद्धतीनं करा आणि शासनाच्या अधिकाऱ्यावरती जनतेची वचक राहिली पाहिजे, तरच हे अधिकारी जनतेची पिळवणूक कमी करतील आणि कामं करायचा प्रयत्न करतील. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि प्रत्येकानं much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा आणि शेअर करत राहा, म्हणजे तुम्हाला काम करायचा मार्ग मिळेल. धन्यवाद.